तर मंडळी आता तुम्ही पाहत आहात खरोशी दुरशेतमधील लाईव्ह पुराचं दर्शन घेतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी बघू शकता आता जवळपास बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे, कारण हा कचरा दिसतो, ही घाण दिसतो, इथपर्यंत ह्या लेवलला पाणी आला होता वर, आता कमी झालं आहे. आणि रस्ता पूर्ण बुडाला होता, आता जवळपास रस्ता क्लिअर होत चालला आहे. बघू शकता मित्रांनो, तरी अजून भरपूर पाणी आहे. आणि सध्या आपण आहात आहे केलंबा देवी प्रवेशद्वार, केलंबाईच्या पायथ्याशी आहोत. बऱ्याच जणांना माहिती असेल की नवरात्रीमध्ये आई माऊलीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो. तर मंडळी या झाडावर मधमाशांचा पोला आहे, तुम्हाला दिसत नसेल, आत्ताशी सुरुवात करतोय तो. तर मंडळी पुन्हा एकदा निसर्ग प्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी पंकज रघुनाथ पाटील आज तुम्हाला खरोशी दुरशेत या गावात जे पूर आले त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर पूर म्हणजे आमच्यासाठी आता ही कॉमन गोष्ट झाली आहे, कारण गेल्या आठवड्यापासून, आठवडा जास्त पण झाला असेल, नुकतंच नदीला पाणी वाढलेलं असतं, पुराची पातळी जवळपास रस्त्याच्या लेवलला येते. आणि सुरुवातीला आम्ही मोजत होतो की वर्षातला पहिला पूर, दुसरा पूर, तिसरा पूर. आता मोजायची म्हणजे हीच राहिली नाही, आकडेवारीच राहिली नाही, कारण आता ते कॉमनच झाले. आणि ही आजच्याच वर्षाची नाही तर दर वर्षाची अशी परंपरा आहे आणि आम्हाला या गोष्टीची सवय झालेली आहे. पूर म्हणजे आमच्यासाठी एक नॉर्मल गोष्ट झालेली आहे. पण दरवर्षी लोकांचे एवढं नुकसान होतं ना की घरांचं नुकसान असेल, शेतीचं नुकसान असेल, कामावर जाणारी लोकं त्यांनासुद्धा खूप अडचण येते, शाळेतील मुलांना पण शाळेत जाण्यासाठी खूप अडचण येते, त्यांच्या सुट्ट्या होतात, कामावर सुट्ट्या होतात, शेतावर जाणारे जे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा त्रास होतो. ही दरवर्षाची कॉमन अशी गोष्ट आहे. पण मित्रांनो, अजूनपर्यंत नुकसान भरपाई या नावाने सरकारकडून अजून आम्हाला फारशी अशी हवी तशी मदत मिळतच नाही. मागच्या वर्षी पंचनामे झाले, सरकारची पाहणी झाली, तरी पण अजूनपर्यंत कोणालाही काहीही मदत मिळालेली नाही. तर मंडळी तुम्ही नवरात्रीमध्ये जो उत्सव भरतो तेव्हा येता, तीच पिढी आहे आणि तीच जागा आहे. पण आता सगळं वातावरण बदललेलं तुम्ही पाहू शकता. तुम्हाला वाटेल की ही वेगळीच जागा आहे, पण तीच जागा आहे आणि केलंबाईचाच पायथा आहे. पण कधी कधी मंडळी असं गर्वाने सांगायला होतं की आम्ही खरोशी दुरशेतकर आहोत, कारण आम्हाला या पुराची आता सवय झालेली आहे. आणि इथला प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती मोठ्या दिलगिरीने या गोष्टींचा सामना करतो. तुम्ही पाहू शकता त्या बाजूला सुद्धा पाणी येतं, फक्त मध्ये नदी आहे, त्या बाजूला दुरशेत गाव आहे, या बाजूला खरोशी गाव आहे.
आता बराच पाणी कमी झालेलं आहे, कारण सकाळी पाण्याची पातळी खूपच होती, रस्ता पण नव्हता, पायी जाण्यासाठी पण रस्ता नव्हता. पण आता बघू शकता तुम्ही कडेकडेने लोक येत आहेत समोरून. आणि मंडळी खरं सांगायचं म्हणजे ह्या पुराचा आनंद घेण्यासाठी खूप जण असतात, पण ज्या घरात पाणी शिरतं म्हणजे जी नदीपाशी जी नदीजवळ जी घरं आहेत त्यांच्या घरात पाणी लगेच घुसतं आणि रात्री जर पाऊस पडत असेल तर त्यांना झोपही लागत नाही, कारण कधी पाणी घरात भरेल काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पूर म्हटल्यानंतर एक आव्हानच असतं. पण बाकी लोक ह्या पुराचा आनंद घेतात, कारण शाळेतल्या मुलांना सुट्टी भेटतो, कामावर जाणाऱ्या बऱ्याच लोकांना सुट्टी भेटते, काही कसं तरी मॅनेज करून जातात, पण शेवटी थोडाफार आनंद त्यांनाही भेटतो. पण जी नदीपासची घरं आहेत त्यांना खूप त्रास होतो. हा मंडळी पाणी कमीच आहे, ह्यापेक्षाही मोठे पूर होतात. मागच्या आठवड्यात झाला होता, दोन दिवस झाला होता, तो यापेक्षा मोठा पूर होता. आणि मित्रांनो खास गोष्ट म्हणजे जर पाऊस थांबला, दोन तीन तास थांबला तरी पाणी म्हणजे जवळपास खाली उतरतो, फास्टमध्ये उतरतो. ते एक आमचे नशीब आहे, त्याच्यामुळे पाण्याची पातळी आहे त्या स्थितीत राहत नाही, नाहीतर आमचा अख्खाच्या अख्खा गाव वाहून गेला असता. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही आई माऊलीच्या छायेत राहतो. आई केलंबा माऊलीची कृपा आमच्यावर सदैव असते. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा रस्ता नाही, त्याच्यामुळे डोंगरातून रस्ता काढले. लोक शेतावर जाणारे लोक वगैरे डोंगरातून रस्त्यातून येतात, डोंगरातील रस्त्यातून येतात, पाहू शकता तुम्ही.
सरळ स्ट्रेट क्रॉस जावाचा, पार त्या तिथं निघशील भेंडींच्या, थोडासा पावानी माराची.
होईल रे ते. ते तिथं तार आहे बे, उतरावं लागेल.
दम घेतला त्याने पावसाने आता.